झेडपी निवडणुकीच्या मतदानाची तारीख बदलली.
या बातमीचे प्रायोजक पद्मजा मोटर्स, विमानतळाजवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल 8600022617.
राज्यातील 12 जिल्हा परिषदा आणि त्याअंतर्गत 125 पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकांच्या तारखेमध्ये राज्य निवडणूक आयोगानं बदल केला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनामुळे राज्यात जाहीर करण्यात आलेल्या 3 दिवसांच्या दुखवट्याच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार 5 फेब्रुवारी रोजी होणारं मतदान आता 7 फेब्रुवारी रोजी होणार असून 7 फेब्रुवारी रोजी होणारी मतमोजणीची तारीखही बदलून 9 फेब्रुवारी करण्यात आली आहे. राज्य निवडणूक आयोगानं या निवडणुकांसाठी 13 जानेवारी 2026 रोजी सविस्तर निवडणूक कार्यक्रम जाहीर केला होता. त्या कार्यक्रमानुसार नामनिर्देशन पत्र दाखल करणं, नामनिर्देशन पत्र मागे घेणं, निवडणूक चिन्ह वाटप तसंच अंतिम उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याची प्रक्रिया पूर्ण झाली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे 28 जानेवारी रोजी विमान अपघातात निधन झाल्यानंतर राज्य शासनानं 28 ते 30 जानेवारी 2026 या कालावधीत 3 दिवसांचा दुखवटा जाहीर केला आहे. या कालावधीत कोणतेही सार्वजनिक कार्यक्रम न घेण्याचे निर्देश असल्यानं निवडणूक प्रक्रियेतील उर्वरित टप्प्यांमध्ये बदल करण्याची गरज निर्माण झाली होती. त्यामुळे झेडपीच्या निवडणुकीच्या तारखांमध्ये बदल करण्यात आला आहे.
प्रत्येक कुटुंबासाठी, कुटुंबातील प्रत्येकासाठी Ardra mall, family one stop showroom. Men's section, suiting and shirting, ethnic wear, branded wear, economy wear and inner wear. Women's section, silk sarees, ethnic wear and readymade, kids and home furnishing, kids readymade, newborn dresses, home furniture, handloom. Women's section, sarees, matching night wear, hosiery and lingeries. Solapur आतील एक नवीन डेस्टिनेशन. मॉलची वेळ सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत. पत्ता सम्राट चौक, डी मार्ट समोर, Solapur. संपर्क 9270413001 किंवा 9270413002.